अधिकृत शिवसेना, अधिकृत राष्ट्रवादी आणि सर्वोच्च न्यायालयाचा निकाल. शिवसेनेच्या फुटीनंतर धनुष्यबाण चिन्ह आणि शिवसेना पक्ष यास अधिकृत मान्यतेसाठी सुरू असलेल्या सुप्रीम कोर्टातील सुनावणी बारा नोव्हेंबरला होणार आहे आणि या सुनावणीवर एकनाथ शिंदेच्या पक्षाचे, गटाचे राजकीय भवितव्य ठरणार असले तरी याच निकालावर अजितदादांच्या पक्षाचेही भवितव्य अवलंबून राहणार आहे. न भूतो न भविष्य घडलेल्या या राजकीय सत्तांतरास काही ज्येष्ठ कायदेतज्ञ व संविधानाचे जाणकार यास करून कडाडून विरोध होताना दिसतो. त्यांच्या मते निवडून येणाऱ्या लोकप्रतिनिधींनी एकत्र येत बहुमताच्या जोरावर पूर्ण पक्षच काबीज करणे हे कायद्यास मान्यच होऊ शकणारे नाही आणि त्यामुळेच निवडणूक आयोगाचे निर्णय हे सुप्रीम कोर्टात कायद्याच्या कसोटीवर पूर्ण उतरू शकणारे नाही.
हा फक्त या परिसरातल्या हजारो कुटुंबांच्या स्वप्नातल्या पाया आहे असं म्हटलं तर काही चुकीचं ठरणार नाही. या निमित्तानं मी भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याचं स्मरण करून त्यांना अभिवादन करतो.
आता याच पद्धतीने अजित पवारांनीही राष्ट्रवादी पक्ष आपल्याकडे घेतलेला असल्याने एकनाथ शिंदेच्या अधिकृत शिवसेना पक्षाचा निकाल लागताच अधिकृत राष्ट्रवादी पक्षाचाही निर्णय याच धर्तीवर होणार असल्याचे मानले जात आहे.
ज्यांच्या नावाने हा परिसर ओळखला जातो त्या माता रमाबाई आणि
येणाऱ्या काळात घडणाऱ्या राजकीय घडामोडी जोरात फिरत असतानाच राज्यातील दोन मोठ्या राजकीय नेत्यांचे भवितव्य ठरणार असले तरी सर्वसामान्यांच्या दृष्टीने न्यायालयाच्या या निकालाने राजकीय विश्वासावरही शिक्कामोर्तब होईल असे दिसते.
स्वामी देखील मी अभिवादन करतो. रमाईनगर आणि कामराजनगर हा परिसर म्हणजे केवळ झोपडपट्टीचा संघ नाही, तर ही संघर्ष, आत्मसन्मान आणि जिद्दीचा साक्षीदार आहे.